तर ओव्हरऑल सगळे काउंटर बघितले, Ajmera Fashion काय आहे पूर्णपणे आपण बघितले. तर आशा करतो की कोणाला तरी ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तसं की आपल्या चॅनलवर आहे ना मॅडम, ज्या महिला आहेत ना त्यांचे बिझनेस आपण छोटे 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 मोठे दाखवतो.
नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या मनपसंदीदा यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट आहे ना, कॉटन साडीची व्हरायटी मी आपल्या समोर आणलेली आहे. सुरुवात रेट सांगणार ना मित्रांनो तर तुम्ही शॉक होणार. फक्त आणि फक्त 102 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे कॉटन साडीची कलेक्शन आपल्याकडून. तर पाहते मित्रांनो, ही जी कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेली आहे, आपल्या इथे प्रिंटेड असो, नॉन प्रिंटेड असो किंवा एम्ब्रॉयडरी पॅटर्न असो किंवा थोडासा पोंचमपल्ली पॅटर्न असो किंवा लेनन कॉटन, प्युअर कॉटन, सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आपल्याला इथे भेटून जातं. फक्त आणि फक्त करायचं काय तुम्हाला, हे सगळ्या कलेक्शन घरी बसून पाहायचं असेल स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा. ऑनलाईन ऑर्डर तुम्ही घरी बसून हे सगळ्या कलेक्शन पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. तर चला आपण वळूया सर्वप्रथम कुठल्या कलेक्शनकडे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण पाहूया प्रिंटेड पासून. तर तुम्ही ही प्रिंटेड साडी पाहू शकता, कॉटन व्हरायटी राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की टोटली मी जेव्हा आपण म्हणते ना की अजमेरा फॅशनमध्ये आम्ही सिंगल पीसचं काम नाही करत आहे, फक्त बंच वाईज तुम्हाला कलेक्ट करावं लागेल. तर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवून देते की हा पाहू शकता तुम्ही 5चा सेट आहे, म्हणजे टोटली 5 साडी आपल्याला भेटणार, त्याचं एक पूर्ण सेट असणार आहे आणि ते सेट कंपल्सरी तुम्हाला घ्यावं लागेल. त्याच्यामध्ये 2 घेऊ शकता का, 3 घेऊ शकता का, असे छाटून घेऊ शकतो का आम्ही, म्हणून प्रत्येकांचा डाऊट असतो, ते डाऊट मी क्लिअर करते. नाही मित्रांनो, ज्या पीसेसमध्ये केवढे पीसेस येतात ना सेटमध्ये, ते तेवढं कम्प्लिटली घेणं जरुरी आहे. तर तुम्ही पाहू शकता टोटली जी लेंथ राहणार आहे 6.5 मीटर लेंथ आपल्याला राहणार आहे. प्रिंटेड साडी तुम्ही पाहू शकता. कॉटन मराठीमध्ये कसं आपल्याकडे प्रिंटेडच नाही तर आपल्याकडे एम्ब्रॉयडरी पॅटर्नमध्ये किंवा सिरोस्की डायमंड्समध्ये किंवा स्टोन वर्कमध्ये देखील आपल्याकडे कलेक्शन भेटून जातं. तर नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्याकडे आणून दाखवते. ही वाली पॅटर्न तुम्ही पाहू शकता, म्हणजे कॉटन मटेरियल राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता प्रिंटेड सोबत तुम्हाला जे एम्ब्रॉयडरीचा वर्क आपल्याला इथे दिसतोय तुम्ही पाहू शकता. ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. ही जी लेंथ आहे ना, आपल्या खालच्या साईडला जी बॉर्डर असते ना त्या पॅटर्नला तुम्हाला ही डिझाईन दिलेली आहे. आणि ही देखील साडी 5 पीसचा सेट आहे, तुम्ही पाहू शकता. कुठलीही साडी जर मी तुम्हाला दाखवते ना, कुठलीही साडी तुम्हाला आवडली असेल, त्याच्याबद्दल कुठलीही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल ना तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपवर शेअर करू शकता. काही जणांचा एकच डाऊट असतो मित्रांनो बरं का, आणि प्रश्न मात्र हा जास्त येतो की मॅम तुम्ही कलेक्शन तर दाखवता, रेट जर तुम्ही सांगितलं असतं तर आम्हाला पर्चेसिंग करायला इझी पडलं असतं. तर मित्रांनो तुम्हाला परचेस करायला इझी तर पडलंच असतं, पण तुम्हाला सेल करायला प्रॉब्लेम आला असतं. आम्ही त्या अकॉर्डिंगली कसं आहे सोशल मीडियावरती आम्ही रेट मेन्शन नाही करत आहे. फॉर एक्झाम्पल आता जर मी तुम्हाला ह्या साडीची रेट जर मी तुम्हाला सोशल मीडियावरती सांगितले ना तर तुम्हाला तुमच्या कस्टमरला त्याची मार्जिन जास्त लावून विक्री करायला प्रॉब्लेम होते. तर त्याच्यामुळे काय करते की आम्ही तुमच्यासारख्या जे छोट्या मोठ्या बिझनेस सुरुवात करताना त्यांच्यासाठी त्यांचा विचार करून आम्ही स्क्रीनवरती सोशल मीडियावरती रेट मेन्शन नाही करत आहे. कुठलेही कलेक्शन तुम्हाला आवडले असेल स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. नेक्स्ट व्हरायटी मी तुम्हाला दाखवते. ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, डिफरंट व्हरायटी आहे, सोबत प्रिंटेड साडी आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्या इथे कसं आहे बजेट वाईज सगळ्या कलेक्शन भेटून जातात, असं नाहीये की सगळे हाय मार्जिनवालेच आहे का. आणि मित्रांनो मी एक क्लिअर करू सांगते मित्रांनो की इथे कस्टमर आलं होतं बरं का. इथे कस्टमर आल्यावरती त्यांना काय डाऊट होता की मॅम आम्हाला छोटं बिझनेस करायचा आहे, आम्हाला पण त्याच रेटने भेटणार का, जे मोठे मोठे VIP लोक येतात त्यांना जे रेटने मिळतं आम्हाला सुद्धा त्याच रेटने भेटणार का. मित्रांनो ही जी म्हणजे अफवा आहे ना ती दूर करा पहिला. फर्स्ट ऑफ ऑल मी ते तुम्हाला क्लिअर करते. आपल्या इथे एक VIP person असो किंवा एक छोटा मोठा बिझनेस करणारा एक पर्सन असो, दोघांना सेम ट्रीट केलं जातं, दोघांना तीच प्राइस दिली जाते. असं नाहीये की मित्रांनो की त्यांनी जास्त पर्चेसिंग करताय म्हणून आम्ही त्यांना कमी किमतीनं प्राइस देतो, तसं नाहीये. त्यांना देखील त्याच प्राइसने आम्ही प्रोव्हाइड करतो ज्यांना आम्ही तुम्हाला ते प्राइसने प्रोव्हाइड करतो. तर तुम्हाला ते टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तुम्हाला देखील त्याच कमी किमतीनं जे किंमत आपण साडीला लावलेलं असतो तेच किमतीनं आम्ही तुम्हाला सेल आउट करतो. तर मित्रांनो कॉन्सेप्ट तर तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे कॉन्सेप्टची कमी नाहीये, भरपूर व्हरायटी आपल्याकडे इथे भेटून जातं. बंच कशा पद्धतीने राहणार आहे ते तुम्हाला मी एक एक्झाम्पल सांगू शकते. तर तुम्ही पाहू शकता एक एक्झाम्पल मी बंच पूर्ण उचललेली आहे, तुम्ही पाहू शकता. टोटली ह्या 4 पीसचा सेट राहणार आहे. 4 पीस मध्ये तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या कलर्स तुम्हाला वेगवेगळ्या दिसतात, तुम्ही पाहू शकता. चारही कलर तुम्हाला वेगळं दिलेत, कारण की कसं आहे आपण कुठली तरी एक साडी दाखवतो तर जरुरी नाहीये ना की मला जी कलर आवडली ती समोरच्याला देखील तीच कलर आवडेल. तर त्याच्यामुळे आम्ही काय करतो की कलर ऑप्शन ठेवतो. म्हणजे जसं की तुम्ही कस्टमरला जर दाखवण्यासाठी 4 कलर ओपन केलात ना, त्याच्यामध्ये कुठलं ना कुठलं तर एक कलर त्यांना आवडतीलच. तर अशा पद्धतीने कसं आम्ही कलर्स चार्ट वगैरे आम्ही तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला बिझनेसला प्रॉब्लेम होऊ नये. तर नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आता तुम्हाला दाखवले होते ना मित्रांनो की ही जी तुम्हाला एम्ब्रॉयडरीची मी दाखवली होते ना की ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन तुम्ही पाहू शकता, कलर्स तुम्हाला सगळ्या लाईट कलरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि आपल्या इथे कसं आहे light colour, dark colour, dusty colour सगळ्या कलर्समध्ये अवेलेबल होऊन जातं. तर मित्रांनो तुम्ही कॉन्सेप्ट पाहू शकता, आपल्याकडे बांधणी प्रिंट असो किंवा एम्ब्रॉयडरी प्रिंट असो किंवा अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरी पॅटर्न पासून ते सिरोस्की डायमंड्स असो, सगळ्या प्रकारचे नवीन नवीन कॉन्सेप्ट आम्ही आपल्या समोर आणत असतो. ही साडी तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. रेड कलरची म्हणजे रेड डार्क मरून कलरमध्ये कॉम्बिनेशन तुम्हाला ही साडी दिसतोय. सोबत तुम्हाला कसं आहे टोन टू टोन स्टोन वर्कचं तुम्हाला इथे काम दिसतोय. साडीची लेंथ मी तुम्हाला दाखवू इच्छिते, प्रॉपरली लेंथ आपल्याला इथे भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता टोटली विथ लेंथ जे आहे तुम्हाला प्रॉपरली भेटतोय आणि सोबत 6.5 मीटरची लेंथ तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतोय. तर मित्रांनो कसं आहे, आपल्या इथे साडी कॉटन साडीमध्ये हजारो कलेक्शन भेटून जातं. लेनन कॉटन फॅब्रिकमध्ये देखील कलेक्शन भेटून जातं. आणि ही बॉर्डर टाईपची कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. कॉटन मटेरियल आहे, प्युअर कॉटन, आणि सोबत त्याच्यावरती डिजिटल प्रिंटचं काम केलेलं आहे. सोबत तुम्हाला पट्टूचा बॉर्डर मिळतोय, पाहू शकता पट्टूचा बॉर्डर तुम्हाला दिसतोय. मी एक साडी ओपन करून दाखवते, पाहू शकता मित्रांनो अगदी सॉफ्ट कॉटन आहे. सोबत तुम्ही पट्टूचा जे तुम्हाला पॅटर्न दिसतोय ना, हा बॉर्डर दिसतोय ना तुम्हाला पॅटर्न, पट्टूचा बॉर्डरचा पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. हा देखील एक युनिक कॉम्बिनेशन साडी आहे, तुम्ही पाहू शकता. डिजिटल प्रिंटचा फ्लोरल प्रिंट तुम्हाला इथे दिलेला आहे. कलर ऑप्शन ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की लाईट डार्क सगळ्या कलरच्या आपल्याकडे अवेलेबल होऊन जातं. मित्रांनो काय करायचं की तुम्हाला जर बिझनेसचा सुरुवात करायचं आहे ना तर best option, best option, best option मी एकच सांगते की आपल्या अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. असं नाही की मी फक्त तुम्हाला अजमेरा फॅशनमध्येच व्हिजिट करा म्हणून असं नाही म्हणत आहे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला रिसर्च करणं गरजेचं आहे. मार्केट रिसर्च करा, then तुम्ही अजमेरा फॅशनला व्हिजिट करा, तेव्हाच तुम्हाला मार्केटपेक्षा आणि अजमेरा फॅशनमध्ये डिफरन्सेस काय ते तुम्हाला समजून येईल. आणि त्याच्यावरून काय आपल्याकडे कसं आहे, एकाच प्लेसमध्ये सगळ्या व्हरायटी आपल्याला भेटून जातं. जसे की ड्रेस मटेरियल असो, साडीज असो, कुर्तीज असो, सगळ्या सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आपल्याला एकाच प्लेसमध्ये भेटून जातं. विचार काय करता मित्रांनो, इन्फॉर्मेशन हवी आहे ना, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा, ऑनलाईन ऑर्डर द्या. आणि ट्रान्सपोर्टची गोष्ट राहिली ते तुम्हाला मी सांगू इच्छिते, ऑल ओव्हर इंडिया आपण ट्रान्सपोर्ट करतो आणि इंडियाच्या बाहेर देखील आपण एक्सपोर्ट करतो. तर जर तुम्ही इंडियाच्या बाहेर देखील हा व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, तर त्यांना सुद्धा मी सांगू इच्छिते की आपण इंडियाच्या बाहेर देखील ट्रान्सपोर्ट आणि एक्सपोर्टचं काम करतो. तर मित्रांनो अजून कुठलाही तुम्हाला क्वेश्चन विचारायचा असेल कमेंट सेक्शन आहे, नाहीतर स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा आणि तिथून तुम्ही सगळ्या इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर मित्रांनो मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओसोबत. I hope तुम्हाला हे व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. तोपर्यंत नमस्कार.